नमस्कार शेतकरी मित्रांनो, अमेरिकेच्या कृषी विभागाने उस्डा नुकताच जाहीर केलेल्या ऑगस्ट महिन्याच्या अंदाजानुसार अमेरिकेत सोयाबीनची पेरणी, उत्पादन आणि शिल्लक साठा यामध्ये घट होणार असल्याचे स्पष्ट केले आहे. या अहवालाचा थेट परिणाम आंतरराष्ट्रीय बाजारावर दिसून आला असून कालपासून सोयाबीनच्या भावात तब्बल चार पूर्णांक पाच टक्क्यांची वाढ झाली आहे. दुसरीकडे भारतातही सोयाबीनचा शिल्लक साठा अत्यंत कमी असल्याने दराला चांगला आधार मिळाला आहे. उस्डाच्या अंदाजानुसार यंदा अमेरिकेतील सोयाबीन पेरणी क्षेत्र गेल्या वर्षाच्या तुलनेत सुमारे बासष्ट लाख एकरांनी कमी आहे. जुलैच्या तुलनेत ऑगस्टमधील अंदाजात पंचवीस लाख एकरांची कपात झाली आहे. तसेच यंदा उत्पादनातही जवळपास दोन टक्क्यांची घट अपेक्षित आहे, तर वापर चार पूर्णांक पाच टक्क्यांनी वाढेल असा अंदाज वर्तवला गेला आहे. नव्या हंगामातील शिल्लक सोयाबीनचा साठा मागील वर्षाच्या तुलनेत तब्बल बारा टक्क्यांनी कमी राहील. या घटत्या उत्पादन आणि साठ्याच्या पार्श्वभूमीवर अमेरिकेच्या बाजारात सोयाबीनच्या किमतीत वाढ झाली आहे. नऊ पूर्णांक नऊ सहा डॉलर प्रति बुशेलवरून दर दहा पूर्णांक चार एक डॉलरपर्यंत पोहोचले आहेत. तसेच सोयाबीनच्या किमतींमध्येही सुधारणा दिसून आली आहे. उस्डाच्या या अहवालामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात मोठी चढउतार नोंदवली गेली आहे. दरम्यान भारतातील परिस्थितीवर नजर टाकली तर सोयाबीन प्रोसेसर्स असोसिएशन ऑफ इंडियाने सोपा सांगितले आहे की देशातील सोयाबीनचा शिल्लक साठा गेल्या वर्षाच्या तुलनेत मोठ्या प्रमाणात कमी झाला आहे. मागील वर्षी हा साठा जवळपास नऊ लाख टन होता, तर यंदा तो फक्त तीन पूर्णांक पाच लाख टनांवर स्थिरावेल अशी शक्यता आहे. म्हणजेच देशांतर्गत साठा जवळपास चाळीस टक्क्यांनी कमी झाला आहे. त्यामुळे नव्या हंगामातील उत्पादन किती होते याकडे व्यापारी आणि प्रक्रिया उद्योगांचे लक्ष लागले आहे. यावर्षी देशात सोयाबीनची पेरणीही घटली आहे. सरकारी आकडेवारीनुसार आतापर्यंत पेरणी पाच टक्क्यांनी कमी झाली आहे. मात्र व्यापारी आणि उद्योग क्षेत्राचा अंदाज अधिक गंभीर असून त्यांच्या मते पेरणी किमान दहा ते बारा टक्क्यांनी घटली आहे. यामागील प्रमुख कारण म्हणजे गेल्या दोन हंगामात सोयाबीनच्या भावात आलेली घसरण. यंदा तर शेतकऱ्यांना हमीभाव देखील मिळाला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी सोयाबीनच्या लागवडीपासून काही प्रमाणात दूर राहण्याचा निर्णय घेतला. सोपाच्या मते देशातील शिल्लक साठा कमी राहणार असल्याने आणि उस्डाच्या अहवालानंतर आंतरराष्ट्रीय बाजारात आलेल्या तेजीमुळे आगामी काळात सोयाबीनच्या दरात आणखी सुधारणा होऊ शकते. त्यामुळे शेतकरी, व्यापारी आणि निर्यातदारांचे लक्ष यंदाच्या नव्या हंगामातील उत्पादनावर केंद्रित झाले आहे.